भारतीय बौद्ध महासभा दौंड तालुका आणि शहर शाखेच्या वतीने काल पुणे जिल्ह्यातील देऊळगाव गाडा येथे वर्षावास कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा पार पडला. देऊळगाव गाडा येथील चक्रवर्ती सम्राट बुद्धविहार येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुकाध्यक्ष श्रीकृष्ण मोरे तर उद्घाटक म्हणून रघुनाथ साळवे यांची उपस्थिती होती. वर्षावास म्हणजे हा पावसाळ्यात निवांत बसून राहण्याचा कार्यक्रम नसून हा ज्ञानदानाचा काळ मानला जातो. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या काळापासून चालत आलेला हा वर्षावास कार्यक्रम आहे. यावर्षी सुरू होत असलेल्या वर्षावास कार्यक्रमाचा हा आरंभ कार्यक्रम असून यावेळी प्राध्यापक doctor Bhimrao More, B Y Jagtap, Shrikant Shinde, Vijayrao Gaikwad, प्राध्यापक डॉक्टर किरण जाधव, दादा मोरे, संजय गायकवाड आणि दिलीप सुरवसे यांची उपस्थिती होती.
राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय चंद्रबोधी पाटील, राष्ट्रीय कार्याध्यक्ष विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या कार्याला त्रिवार वंदन. दौंड तालुक्याचे अध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीकृष्ण मोरे यांना सगळे जय भीम करतो. तसेच त्यांचे सर्व कार्यकर्ते, दौंड शहराचे ज्या बी वाय जगताप साहेब आणि मोरे साहेब, भीमराव मोरे साहेब यांना सगळे जय भीम. आणि या ठिकाणी पुणे जिल्ह्याच्या वतीनं आजचा हा जो वर्षवासाचा उद्घाटन कार्यक्रम आहे असं उद्घाटन झाला असं मी जाहीर करतो. सर्वांना एकदा सगळे जय भीम.
परमपूज्य भारतरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष. तर भगवान बुद्ध एका गावाहून दुसऱ्या गावात जाताना हजार भिक्खू पाठीमागे हजार भिक्खू पुढे असायचे. आणि मग असे हजार दोन हजार जर शिष्यगण त्यांच्या बरोबर असतील तर एखाद्या शेतातून गेले तर शेतातली नासडे व्हायची, नद्या नाल्यातून गेले तर दोन चार त्यातले वाहून जायचे, कुणाला सर्प दंश व्हायचा. आणि अशा अवस्थेत भिक्खू संघ आणि तथागत गौतम बुद्ध गाव वाड्या वस्त्या पिंजत राहायचे आणि धम्म सांगत बसायचे. गरज निर्माण झाली की आता भिक्खूंना त्रास व्हायला लागला, लोकांच्या शेताचं नुकसान व्हायला लागलं, किड्या मुंग्या चावायला लागल्या, काय करायचं? मग भगवान बुद्धांना विनंती केली की आम्ही भिक्खूगण या आषाढ महिन्यापासून तर अश्विन महिन्यापर्यंत आम्ही विहारात राहू, तिथं आम्ही धम्म उपासना बोलू, तिथं आम्ही धम्म प्रसार करू. आणि तेव्हापासून वर्षावास हा भिक्खू संघाचा स्थापन झाला.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.